विनम्र अभिवादन करतो. आणि बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि भारताची सर्वोत्तम घटना बाबासाहेबांनी लिहिली, त्याच्या आधारे आपला राज्यकारभार सुरू आहे. आणि आज इथं पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन केलंय आणि ज्योतिबा मंदिर हॉलचं भूमिपूजन देखील झालेलं आहे. बाबासाहेबांनी देखील चवदार तळं लोकांना पाणी पिण्यासाठी खुलं करून दिलं, तसंच आज पिण्याच्या पाण्याची टाकी देखील या ठिकाणी आपण करतोय. आणि खरं म्हणजे ठाण्यामध्ये अनेक विकास प्रकल्प आपण केले. आता देखील तिकडे सभागृह, अभ्यासिका, UPSC, MPSC अभ्यासिका, अद्ययावत स्मशानभूमी, या ठिकाणी पाण्याचा जलकुंभ, ज्योतिबा मंदिर हॉलचं भूमिपूजन गेल्या मागच्या वेळेस देखील अनेक आपण उद्घाटन केली होती. आणि ठाणं बदलतंय, ठाणं पुढे चाललंय. मेट्रो ठाणे तुमच्या समोरूनच इथून चालली आहे ना. ठाण्याची मेट्रो वडाळा, मुंबई, ठाणे, गायमुख, मीरा भाईंदर, बोरिवली आणि ठाण्यामध्ये महापालिकेची देखील रिंग मेट्रो आपण ती देखील मंजूर केली आहे. म्हणजे मेन मेट्रोला ही आपली शहरातली रिंग मेट्रो जोडली जाणार आणि प्रत्येकाला आपल्या घराजवळ आपल्या विभागामध्ये जाणं येणं सोयीचं होणार आहे. ही देखील सुविधा आपण करतोय. त्याचबरोबर ही वाहतूक कोंडी जी आहे घोडबंदर रोडची, तुमचं मानपाडा, माजीवाडा, घोडबंदर, गायमुख ही सगळी वाहतूक जी आहे ही पाठवून त्याचं काम चालू झालंय. वडाळ्यावरून, छेडानगरवरून आनंदनगर, साकेत, साकेत मार्गे कोलशेत, कोलशेतवरून गायमुख, गायमुखवरून fountain hotel, Ahmedabad road, direct coastal highway. म्हणजे इथं तुमच्या शहरात गाड्या येण्याचं काही कारण राहणार नाही. त्यामुळे Thane शहर वाहतूक कोंडी मुक्त देखील होणार आहे. आणि म्हणून रस्ते होत आहेत, उद्यानं होत आहेत, इथं मोठं सेंट्रल पार्क झालंय, अनेक कामं विकासाची या ठिकाणी आपण केली आहे. आणि हे सगळी विकासाची कामं गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आपण पाहिलं की Thane महापालिकेला, Thane शहराला नगर विकास विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर विकास निधी आपण दिला. आणि त्यामुळे इथं समोर.